आता चोवीस बारा तेवीसला बुलढाणा शहरामध्ये एक अ, वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा अ, वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर या याच्यामध्ये जनरली तरुण म्हण तरुण मुलं या गोष्टी करतात. एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या. त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागवून त्याच्याकडून पाच लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेनी त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि सी आर नंबर बावन्न ऑब्लिक तेवीस दाखल झाला. चारशे एकोणीस, चारशे वीस आणि I T act सहासष्ट सी डी असा I T ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला. ह्याचा तपास आमच्या सायबरच्या टीमनी केला. त्यात अ, शकील खान, राजदीप वानखेडे, व्ही के खरात, केशव गुबे, संदीप राऊत आणि खंडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ती अहमदाबादपर्यंत पोहोचली. अहमदाबादला जाऊन टीमनी काल पाच आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत. त्यात दिवान जैनुल आबिदीन, अहमदाबाद गुजरात, फुझैल खान, रशीद खान पठाण, जीतू संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण, पाच आरोपी अटक केलेले आहेत. आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमनी आणि I investigation टीमनी राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं. दहा मोबाईल, तेरा सिम कार्ड्स, आठ ए टी एम कार्ड आणि एक हुंडाई वर्ना फोर व्हीलर आणि नगदी बहात्तर हजार रुपये असा सात लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना दहा दिवसाचा पी सी आर दिलेला आहे. आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे, डीलर काइंड ऑफ लोक आहेत. हे वेबसाईट तयार करायचे, पैसे देऊन वेबसाईट जे मे मेन लोक आहेत यांचे, त्यांना हे काही पैसा मंथली देऊन त्यांच्यामार्फत हे काम करतात. आता ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न सुरू आहे तपासाचा.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे.
आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.